नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही जिल्हा न्यायालय नागपूर या ठिकाणचा सफाईगार या पदाचा अर्ज भरलेला असेल तर याच पदाच्या प्रात्यक्षिक चाचणीसाठी जे विद्यार्थी पात्र झालेले आहेत त्यांची यादी जी आहे ती या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे आणि तुमची जी चाचणी आहे प्रात्यक्षिक चाचणी ती कधी होणार आहे ते सुद्धा या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर याबाबतची माहिती आपण आताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी विषयकची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटत जाते. तसेच आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल दोन्ही चॅनल जॉईन करा. म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर बघा मित्रांनो, जिल्हा व सत्र न्यायालय नागपूर या ठिकाणी दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीसच्या सकाळी अकरा वाजल्यापासून तुम्हाला अर्ज भरण्यास सुरुवात करून देण्यात आलेली होती. सफाईगार या पदासाठी अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस याची शेवटची दिनांक होती. एकूण जागा या ठिकाणी बारा होत्या आणि प्रतीक्षा यादी जी होती ती तीन जागेची होती. अशा एकत्रित पंधरा जागेची ही पदभरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. जर याच पदभरतीसाठी जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर याची पात्र यादी जी आहे ती या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, तुमची निवड पद्धती कशा पद्धतीने या ठिकाणी देण्यात आलेली होती. प्रात्यक्षिक परीक्षा तुमची जी आहे ती आता एकूण तीस गुणांची आहे. किमान तुम्हाला पंधरा गुण या प्रात्यक्षिक परीक्षेमध्ये घ्यायचे आहे. त्यानंतर तुमची शारीरिक क्षमता चाचणी होईल आणि वैयक्तिक मुलाखत देखील या ठिकाणी घेतली जाणार आहे. एकूण तुमची पन्नास गुणांची परीक्षा या ठिकाणी घेतली जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला किमान पंचवीस गुण मिळवणं आवश्यक आहे. तर आता बघूया मित्रांनो, ही जाहीर यादी जी जाहीर करण्यात आलेली आहे ती कशा प्रकारची आहे ती. तर बघा मित्रांनो, District and Session Court Nagpur sweeper recruitment for process दोन हजार पंचवीस list of candidates who are eligible for principal sorry practical examination. पहिला कॉलम आहे सिरियल नंबरचा, दुसरा कॉलम आहे ॲप्लिकेशन नंबर रोल नंबरचा, तिसरा कॉलम आहे ॲप्लिकंट्स नेमचा, चौथा कॉलम आहे बॅच नंबरचा, पाचवा कॉलम आहे डेट ऑफ एक्झामिनेशन आणि identity card verification table number या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि व्हेरिफिकेशन टाइम या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर ते पहिल्या विद्यार्थ्याची जी परीक्षा आहे ती चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बॅच एक मध्ये टेबल नंबर एक दिलेला आहे. सकाळी सात वाजून तीस मिनिटाला त्याची प्रात्यक्षिक परीक्षा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांची नावे देण्यात आलेली आहेत. या लिस्टमध्ये तुम्ही तुमचं नाव या लिस्टमध्ये पाहायचं आहे आणि त्या नम त्या तुमच्या नावासमोर कितवी बॅच आहे आणि कोणत्या टेबल नंबरवर तुमची व्हेरिफिकेशन घेतलं जाणार आहे, वेळ किती आहे, या संपूर्ण गोष्टीची माहिती या टेबलमध्ये देण्यात आलेली आहे. तुम्ही पाहून घ्यायचं आहे. जर आता हा तुम्हाला पी डी एफ लागणार असेल तर तुम्हाला हा पी डी एफ मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेला आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सदर लिंकचा वापर करून हा पी डी एफ पाहून घेऊ शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आता यासाठी एकूण सत्तावीसशे सेहेचाळीस जी विद्यार्थी आहेत ती या ठिकाणी शॉर्ट लिस्ट झालेले आहेत आणि याच विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक परीक्षेसाठी बोलावलेलं आहे. एकूण पंधरा सॉरी दोनशे अडुसष्ट सॉरी दोनशे सत्तर बॅचेस आहेत. एकोणतीस नोव्हेंबर पर्यंत ही प्रक्रिया चालणार आहे. तुमचं नाव या लिस्टमध्ये व्यवस्थित तुम्ही पाहून घ्यायचं आहे आणि त्या व्यवस्थित जे तुम्ही पाहणार आहात त्या नावासमोर दिलेल्या टाइमवर, दिलेल्या बॅचमध्ये, दिलेल्या टेबल नंबरवर तुम्ही त्या ठिकाणी हजर राहायचं आहे. तर बघा मित्रांनो, आता हे तुमचं सफाईगार पदाकरिता निवड प्रक्रिया दोन हजार पंचवीस प्रात्यक्षिक परीक्षा प्रवेशपत्र आहे. या ठिकाणी उमेदवाराने प्रवेशपत्रातील संपूर्ण माहिती स्वहस्ताक्षरात म्हणजे स्वतःच्या हाताने किंवा टंकलेखित अचूक भरावी व प्रवेशपत्राच्या दोन प्रती सोबत आणायच्या आहेत. हे तुमचं प्रवेशपत्र आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचं हॉल तिकीट वरती स्वतःचं नाव, संपूर्ण माहिती या ठिकाणी भरायची आहे. यामध्ये अवघड असं काहीच नाहीये. तुमचं तुम्हाला या ठिकाणी परीक्षार्थ्याचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन नंबर जो आहे तो तुम्हाला लिस्टमध्ये दिलेला आहे, तो टाकायचा आहे. त्यानंतर रोल नंबर टाकायचा आहे, ॲप्लिकेशन नंबर किंवा रोल नंबर जे काय असेल ते. त्यानंतर बॅच नंबर टाकायचा आहे. तुमची प्रात्यक्षिक परीक्षे वेळ या ठिकाणी दिलेला आहे, सॉरी दिनांक तुम्हाला टाकायचा आहे, वेळ या ठिकाणी ऑलरेडी प्रिंट आउट आहे. प्रात्यक्षिक परीक्षेचे ठिकाण जिल्हा न्यायालय, न्याय मंदिर इमारत, सिव्हिल लाईन, नागपूर या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी तुमचा पासपोर्ट साईज फोटो चिटकवायचा आहे आणि तुमची स्वाक्षरी या ठिकाणी करायची आहे. तर या ठिकाणी काही महत्त्वाच्या सूचना तुमच्यासाठी दिलेल्या आहेत. प्रात्यक्षिक परीक्षेचा कालावधी पंचेचाळीस मिनिटांचा राहील. सदर परीक्षा तुमची तीस गुणांची राहील. उमेदवारांनी परीक्षेच्या वेळी उपरोक्त प्रवेशपत्राच्या दोन प्रती संपूर्ण माहिती भरून आणणे आवश्यक आहे. त्यानंतर इतरही महत्त्वाच्या सूचना तुम्ही तुमच्यासाठी दिलेल्या आहेत, त्या तुम्ही वाचून घ्यायच्या आहे आणि त्यानुसार पालन करून तुम्ही त्या ठिकाणी हजर राहायचं आहे, तुमची ज्या दिवशी परीक्षा असेल त्या दिवशी. तर मित्रांनो, दोन्ही पी डी एफ जे आहेत ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी दिलेले आहे तुमच्या माहितीसाठी. तुम्हाला जर लागत असतील तर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला सदर पी डी एफ पाहता येतील. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.